हँड फाउंडेशन या संस्थेला मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांशी केली चर्चा. संस्थेच्या वतीने मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट पदाधिकाऱ्यांचा करण्यात आला सत्कार सन्मान. आमचे नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार आम्ही करत असलेल्या कार्यक्रमाबद्दल अनुसरून आज दिनांक रोजी माझी संस्थेतर्फे गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर आपले अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष शीतल गवारे, सहसचिव अश्विनी तरटे, संघटना मंत्री सविता जामगावकर यांचाही सन्मान सन्मान करण्यात आला. मदतीचा हात म्हणजेच मदतीचे हृदय. गरजवंतांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी समाजातील स्वयंभू कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन नगर येथे आदर्श हेल्पिंग हँड फाउंडेशनची स्थापना केली. या फाउंडेशनचे कार्य परमेश्वरास साक्षी ठेवून हे सेवा कार्य परमेश्वराच्याच मदतीने सुरू आहे. अत्यंत प्रामाणिकपणे आणि प्रेमभाव जपत फाउंडेशनचे काम अनेक दीनदुबळ्या समाज घटकांना मदत करीत आहे. जो गरिबावर तयार कर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो. त्याच्या सत्कृत्याची फेड परमेश्वर करील. या पवित्र सुरू असलेल्या आयडियल हेल्पिंग हँड फाउंडेशन या संस्थेला मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे महाराष्ट्र प्रदेश सचिव प्रकाश तांबडे, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष शीतल गवारे, सहसचिव अश्विनी तरटे, संघटन मंत्री कविता जामगावकर यांनी भेट देऊन फेडरेशनतर्फे सुरू असलेल्या कार्याची पाहणी केली व आयोजकांचे कौतुक केले.